हा तर मित्रांनो फायनली तुम्हाला सांगतो, असं हे आर्गन कृष्णाच्या बर्थडेसाठी गिफ्ट घेतलंय. बोल. तर मित्रांनो पोरं मागं लागली होती तरी पण ताईन मी डबा घेऊन चाललोय.
छोटासा केक आणलाय ती कापा म्हणले, कृष्णा रडायला लागला, बर्थडे करायचा बर्थडे.
मित्रांनो आता हॉस्पिटलमध्ये आलोय मी, आज दुसरा दिवस आहे आणि संध्याकाळ झाली आणि ओमला घेऊन आलोय. ओम काय दमच काढा नाही, दुर्गा दुर्गा मम्मी मम्मी करायला लागला म्हणून घेऊन आलोय त्याला. चल म्हणलं दुर्गे मावला दाखवतो. आणि आतमध्ये आता ताई स्वीटी दाजी पण आल्यात, कॉल केलता <clears throat> जाऊन थांबले ते. आता आईला घेऊन जायचे मला, दाखवतो तिथली कंडिशन काय आहे ते. चला. हे पूर्ण कप झालाय, पांढरं पांढरं दिसतंय. हा
भांडे उशी गेला सगळ्या घरात पाणी.
हॉस्पिटलमध्ये आलोय. इकडं आल्यावर बघा इकडं सिटी आहे, ताई पण आली, ताईचं आगमन झाले. आय हाय आई काय म्हणते तुम्हाला, म्हणले चार वाजता येणार होते बाबा, इथं मला गुतून गेला ते.
मग काय मला म्हणला तू थांब म्हणला चार वाजता मी माघार येतो. दोन पल्ले धुवायचं, भांडे घासायची, पोराने राडा घरात केला असा ते राडा काढायचा.
अगं जाऊन झोपलं ते, झोप अशी गुंग लागली. ओमन राधू पण मायापाशी येऊन झोपले आणि ओम्या मागं लागून आलाय.
तर प्रियंकाने दोन तीन बार फोन केला तुला.
बरं आता कॉल कोणाचा आलता? पूजाचा.
पूजाचा.
काय म्हणली पूजा?
काय नाही, घरी येऊन जावा म्हणजे.
कशाला कशाला?
केक कापायला.
छोटासा केक आणलाय ती कापा म्हणले, कृष्णा रडायला लागला, बर्थडे करायचा बर्थडे करायचा करून.
तर मित्रांनो आज आहे कृष्णाचा बड्डे. तर कृष्णा लयच हे करायला लागला, त्याला समजे म्हणले होते ना तुझा बड्डे बड्डे, ती तसंच नादवला आणि गोखायला लागला, म्हणायला लागला माझा बड्डे माझा बड्डे कराच म्हणून रडायला लागला, म्हणून हट्ट केल्यामुळं. आणि मी पण त्याला म्हणलं होतं असं काही नाही, घरातल्या घरात कापाय काय अडचण आहे, असं काही एवढं हे काय झालं आहे हॉस्पिटलमध्ये.
हा आपले
फक्त त्या सुखामध्ये तुम्हाला सांगतो प्रियंका नसेल, दुर्गा नसेल, त्यामुळे थोडंसं कुठंतरी मनाला खंत वाटते. बाकी आनंद तर केला पाहिजे, वर्षात एकदा येतो बड्डे, तर कर म्हटलं तर छोटा मोठा करतो तो बड्डे. आणि ताई स्वीटी दाजी पण आल्यात. तर आता आम्ही काय करतो, प्रियंकाला थांबवतो, आम्ही समधी जातो आणि केक कापून तेवढं आनंदामध्ये सहभाग होऊन येतो. मला खरं तर कृष्णाला तुम्हाला सांगतो काहीतरी गिफ्ट स्पेशल घ्यायचं होतं, मी आता पण बोलून दाखवत नाही, पण जाऊ द्या आता माझं एवढं मागचं होऊ द्या दुखणं, दुर्गाला सोडू द्या, स्पेशल त्याचं गिफ्ट परत तिला दिलं जाईल. तुझं काय म्हणणं आहे सीट्या?
काय नाही, आता तुम्ही म्हणलं तेच.
तुझ्या ब्लॉगमध्ये थोडं डॉक्टरला बोलायला लाव की सिस्टरला.
डॉक्टर म्हणतात कॅमेरा बंद कर,
मग काय डॉक्टर खवाळा
हां
डॉक्टर म्हणतात कॅमेरा बंद करा.
कॅमेरा बंद कर म्हणतात.
ते नाही डायरेक्ट आले मेन डॉक्टरवर कॅमेरा घेऊन गेले, म्हणले बोला थोडं, म्हणले ए बाई म्हणला माझ्यावर धरू फिरू नको कॅमेरा, म्हणले आमचा पप्पा तसलं आणि तुम्ही पण असलंच आहे म्हणले.
कोण
हा नाही काय तुझं म्हणणं काय?
हा तू एखाद्या सिस्टरवर जा. ओम्या तुझं काय करतोय तू? तू तर काय
एखादी सिस्टर बोलव की.
चपला दुरुस्ती करतोय ती.
दुग्या मावला भेटायला आलाय ना तू, जा की दुग्याची गाठ घे.
होय होय, एखादी सिस्टर बोलव की म्हणा तुमचं काय दोन शब्द बोलायला.
हा सिस्टर बोलतात की माझ्या, त्याला काय येतं. दाजी तिकडं आहे का? दाजी हो का इकडं हे या दाजी इकडं लांब येऊन बसलं. तर दाजी का हो एवढ्या लांब आलाय?
थांबलो इथं हवे नाही, हवेला थांबलो तर इकडं.
रुसला फिसलाय काय? नाही ना, दाजीने टेन्शन घेतलं काय म्हणे हे तर बाप आहे का काय, तर नुसतं निवांतच राहतो या. पण काय माणसाचं दुःख आतून असतं मित्रांनो. कसं दाजी आलं म्हणून लय कुचमलं, दाजी अजून कुचमतात म्हणून दाजीसाठी हसवायला लागतं या, बाकी काय नाही. काय दाजी आलं आता, दाजी दोन चार दिवस इथंच आहेत.
आहे की.
का व्हिडिओ पुरतं म्हण नका, खरंच इथं दोन चार दिवस आता हलायचं नाही, इथं थांबायचं.
नाही नाही, आहे. हम्म, हम्म.
दुग्या मावला बाकी सोय तर समजे दाजीच आहे घरी. ताय थांबन तिथं, तायपाशी दुर्गा मावले राहा. काय नाही, चला असू द्या. आता कसं आहे इकडं ब्लॉग चालू झाला पण इकडं खाणं बंद झालं ह्यांचं, ते आमच्याकडे बघू बघू तुम्हाला सांगतो. म्हणून आता त्यांना पोटभर खाऊ द्या, मी इकडे येतो आता. आईलाच आई संग बोलतो. बरं निघायचं मग आता.
हा चल की प्रियंका सांग की, प्रियंका सांग की,
हां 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 ए प्रियंकाला सांग. आणि ही I C यूमध्ये इमर्जन्सी वॉर्ड आणि इकडं जनरलमध्ये, हे जनरल म्हणजे कसं तिकडनं व्यवस्थित वाटलं पेशंट तर मग इकडं टाकते ते.
त्याला सांग म्हणा आम्ही येतो माघारी.
आणि इथं क्रिटिकल प्रॉब्लेम अजून झाला इकडं नेतात, नाही तर डायरेक्ट इथनं घरी असं आहे. हा नाही सीट
दादा येतो आज संध्याकाळी टाकलं, उद्या सकाळचं सोडलं लगेच.
काय.
आज संध्या पाच वाजता इकडे टाकलं आणि दुसरं सकाळचं सोडलं.
हा तिथं फक्त एक दिवसासाठी टाकतात की बाबा कसं आहे काय त्यासाठी. बाकीचे इकडं ई सी वगैरे ऑक्सिजन हे समजा असते तिथं, हे नॉर्मल आहे.
इकडे नॉर्मल आहे ना इतकं काय.
<laughs> तर चला निघतो आता घरी, कृष्णाचा बड्डेचं बघतो नाही तर तू सांग की होय का?
साडू नाही मेहून आता बहीणच लागणार मग.
हां नाही या हां त्या गावचं आहे म्हणल्यावर तुम्हाला सांगतो, मेहुणा भेटलाय माझा, माझ्या सासरवाडीचा तुम्हाला सांगतो इकडं. आणि इकडं त्यांचे मम्मी पप्पा आहेत, तर आपले बिग फॅन आहेत, व्हिडिओ बघत असतात. तर छान वाटलं असे फॅन भेटतात. आणि ही ह्याला व्हिडिओमध्ये यायचं होतं, ही असा आला असं बाथरूमकडे पळाला. मग ते मला तुम्हाला सांगतो बाथरूमकडे जाय, म्हणलं बाथरूम राहू दे तिकडं. काय झालं होतं तुला?
अं, काल फुगी झालती.
हा गालफुगे झाले ते म्हणून आलं तर ॲडमिट इकडं जनरलमध्ये. आणि इकडं आपले शेजारी तुम्हाला सांगतो दुर्गा, तर भेटला म्हणलं जमतंय. प्रियंका संग ओळख झाली का?
हम्म.
होय,
तुम्ही सकाळी ह्यात होता की इथं?
नाही आल्यापासून.
नाही
तू तिकडे आहे का?
आल्यापासून तिकडंच आहे. काल पांडू आले ते फोटो हे काढले होते तुम्ही. हां बरोबर आहे. तर आले भेटले, छान वाटलं. भेटत राहतं संध्या फॅन जसे भेटेल, कोण मुरक्याने हसतं, कोण तुम्हाला सांगतो बघून जातं, लगे आम्ही ओळखून घेतो, व्हिडिओ बघत असतं. ज्याला ओळख द्यायची ते देतं, ज्याला नाही ते परत त्याला चलत राहते. <laughs> बरं ठीक आहे, भारी लवकर बरा हो.
हा हा.
हां ठीक आहे. आणि व्हिडिओ कुठला बघितला तो लास्टचा?
आष्टीचा.
मगाशी नव्हतं का बघितलं?
साडीचं नको काढू, दुसरा सांग.
साडीचा.
मगाशी ते इंजेक्शन असतं ते नाही का बघितलं?
हा.
ते म्हणतोय पांडा आणि तुम्ही न- साडी घातली होती. म्हणलं बास, माझी इज्जत वाढवली भाऊ एवढ्या माणसं. <laughs> बाकी काय नाही. जाऊ द्या, <coughs> भारी आहे.
नाही, पांडा काकू होता.
पांडू काकू चालता तसला नाही. हा, मला भ्या वाटतंय या. चला तर फायनल निघालोय आम्ही, समजे ऑल फॅमिली निघालोय. तर आता फक्त इथं प्रियंका आणि दुर्ग्या मावच आहे. प्रियंकाला सुद्धा येऊ वाटत होत लय, पण राधू एकटी घरी, बराच टायमिंग झाला. चला चला, गाडी लावली माझ्या बाहेर. चला,
बाबा गाडी घेऊन या.
हे हॉस्पिटल आहे मागचं बघ का. चला बसला गाडी.
तिथं फ्यूज दोघंच आहे तिथं.
हा, हे कृष्णाचा बड्डेचं गिफ्ट घ्यायला आलोय.
बघा तिथं बघा इथं मध्ये
राधाला सोडा, काय घ्यावं डोकं चला नाही.
मी सांगते ते घ्या. का तिथे एक छोटस कासव आहे, तिथे एक छोटस कासव आहे, त्याच्या त्याच्या इकडच्या कडे ना एक घर आहे बघा ना, छोटस आहे ना.
हा हम्म, बघू चल एकदा शेट
हॅलो हॅलो
जोरशे.
हॅलो.
हा हॅलो.
जय बाबा रे गाणे.
तर हे तर आवडलं गिफ्ट घ्यायचं ना मग हे फे फायनल.
जय बाबारी.
हा, हे इकडे.
तो ह्यात हाँ, उसमें और चेंज भी है, ऐसा चेंज कर.
અને કઈ ડૂબી વાળી ઉપરથી.
और ये बंद चालू का बटन है.
बोल बोल ना आता.
और ये <clears throat> हे बघा माईक आहे छोटा. हा हॅलो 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 असं हे <clears throat> organ घेतलंय. <clears throat> त्यावरती हा माईक आहे. कृष्णा कसा तर नादी लागना आता. तर ठीक आहे, गिफ्ट असं धरा हात असं हातामध्ये करा पॅक सेट हे. आणि सेल आहे आणि चार्जिंगवर पण आहे, त्याला पिन पण आहे. असं धर ना.
दोन्ही सिस्टम.
हा दोन्ही सिस्टम. तर गिफ्ट पॅकिंग करून घेतोय. राधू हॅपी बर्थडे म्हणायचं आणि द्यायचं हातात. हा
तुम्ही पण करा आता.
हे बघ फुल कसं बनवलं राधू इकडं. हे बघ
हम्म, कसं बरं
कसं बनवलं बघ की. मी जाणार आहे हॉस्पिटलमध्ये.
हॉस्पिटल.
हा हॉस्पिटलमध्ये मी चाललोय. अं, राधूला सागर घेऊन जातोय, मी जातो पुढं. हे गिफ्ट ह्याच्यापाशी देतो. ओमला सोडलंय, आईला सोडलंय. घे चल ते गिफ्ट, ते गिफ्ट घेऊन जा सागर दादा बरोबर
मी तुमच्या सोबत येणार. मला बर्थडेला नाही द्यायचं, मला मम्मी पण जायचं.
जा तिला घेऊन.
तुम्ही तिकडे जाता का? काय येतो बघा.
हा मी नाही मी चाललो. समधी तिकडं खाली बड्डेसाठी येते ताई स्वीटी ही ती समधी. अं, राधा ओम गेल्यात आणि प्रियंकाचा मला आता कॉल आलता, इमर्जन्सी या म्हणले, मेडिकल लिहून दिले, आणायचे कोणच नाही, मला तर जाता येत नाही. तर मी अर्जंट निघालो आता खाली. ताई माझ्याबरोबर येते, डबा बांधून ठेवते, तिला घेऊन जातो हॉस्पिटलला, जेवण करतो तिथंच आम्ही आणि मेडिसिन आणून देतो आणि रिटर्न मी येतो. आज तिथं ताई आणि प्रियंका आणि दुर्गा मग तिघंजण असतील, मी वापस येतो ओम राधासाठी इथं मुक्कामाला. चला तर आता दार फिर लावू, बाहेरची लाईट बंद केली बघितलं का.
निघालो आता मी. अरे हाय लवकर चल चल लवकर. मेडिकल सांगितलं आणि डॉक्टरने प्रियंकाचा कॉल आलता, दहा वेळा सांगितलं. हो मा इथं थांब. काय कृष्णा मी हा जा की इथले इथं काय होतंय, जा जा चल.
मामा पशी सोडा नका आधी सोडा.
ए ताय चल लवकर.
मामा
हे असे काय करते बघितलं.
पप्पा आधी मामा पशी सोडा.
ए राहू दे चल चल लवकर.
मी बोल काका काका त्याला कसं नाही काका
बघितलं का? हा चल लवकर. घेतला डबा?
ओके रशी नको मला तर ती पण दिली आहे.
काका
बरं असू दे चल, दिले घे बस
अरे
काका काका उठायला कसं नाही.
चल. हा
ताईला कुठं नेतोय? ताई पण तिकडं आहे घरी.
कोणाला सुद्धा नेत नाही. चला
मला नको.
चला केक नाही, केक संपला.
हा चला. हो दाजी आलो माघारी, डबा देतो ह्यांना थांबवतो ताईला आणि मी लगेच रिटर्न येतो.
या बिर्याणी घरात आहे केक. जा घरात घरात आहे. हा इथं नाही, ही मम्मीला चालवलाय,
हा ठीक आहे. ह्यांना घेऊन बसा, मी आलोच.
मम्मीला चालवलाय
घर उघडच आहे या.
तिकडलं वय आई जाय आता तिकडं.
हा
चल पिलिया.
बघा सोबत. तर चला जातो, इथं पुढं हॉस्पिटल आहे, तिथं जेवण वगैरे करून रिटर्न येतो मी. फायनली हॉस्पिटलमध्ये पोचलो. तर डब्यात काय काय दिले काय दाखवू काय
डब्यात आहे ना पातळ भाजी, खालच्या डब्यात बिर्याणी, याच्यात आहे ना केक आणि दुर्गाला भात, वरण भात या
चला मग समजा दिलंय. चला गाडी तिकडे लावली पार्किंग.
सगळं घेतलं या.
आता इथं जेवण वगैरे करून जायचंय. चला. हे अवघड आहे बाबा, एक माणूस एवढं किती जणांना पळवतं बघितलं का?